हाय माझ्या भावानो बहिणींनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की हा यूट्यूबला माझा पहिला व्हिडिओ आहे. मला खरं सांगू ना, तर मला यूट्यूबला व्हिडिओ बनवायचाच नव्हता, पण आता माझ्याकडे काही पर्यायच उरला नाही, कारण की मी तिला इंस्टाग्रामला बी फारसे व्हिडिओ बनवले, कारण तिनं मला तिथं ब्लॉक केलं. माझे व्हिडिओ तिच्यापर्यंत पोचत नसेल की असेल ते मला माहीत नाही. आणि तिनं तिचा नंबर पण चेंज केला आहे, म्हणजे मी तिला कॉल पण नाही करू शकत. तिच्या घरी मी काहीतरी वाद होईल म्हणून मी तिच्या घरी पण फोन नाही करू शकत. म्हणजे मी आता गेलो होतो तिला घ्यायला, तुम्हाला सांगितलंच मी लाईव्हला, तर थोडासा तिथं पण झगडा झाला होता. तर मला तिला एकच सांगणं आहे, मी तुझ्या घरी आलो होतो, तुला घेण्यासाठी मी आलो होतो. मला म्हणजे DMला फार मेसेज येत आहे की दादा तिला घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, तू जा घरी, तू जा. अरे मी गेलो होतो तिला घ्यायला घरी, पण तिथं त्याच कारणानं छोटंसं काही काय होतं काय माहीत, पण त्याच्यामुळं वापस झगडा चालू झाला. म्हणजे तर मला तुला एकच सांगणं आहे आरती, तू मला सगळीकडे ब्लॉक केलंय, चल मान्य आहे ब्लॉक केलं, मी नवीन अकाउंट ओपन करून तुझे व्हिडिओ बघतो, तर तू कॅप्शनमध्ये असं लिहिते की मी तुला शोभत नाही, लोक आता तुला बोलणार नाही. म्हणजे आपण लव्ह मॅरेज लोकाला विचारून केलं होतं का? आता 8-10 वर्षापूर्वी तू आपण रिलेशन म्हणजे ते असतं ना त्याच्यामध्ये होतो, तर तेव्हा तू लोकाला विचारलं होतं का हा मुलगा कसा आहे, ह्या मुलासंग म्हणजे मला प्रेम करणं आहे की लग्न करणं आहे? तेव्हा तर लोकांचा कोणी तुला काही विचार नव्हता. आपण पळून पण गेलो होतो, तेव्हा तुला होतं लोक काय बोलतील, आपण असं नाही करलं पाहिजे, तेव्हा तर तुला काही होतच नाही लोकाचा. ना आता तू एवढं सिरियस घेतलं लोकांचं, म्हणजे लोक, आणि ते लोक आहे कोण मला सांग ना, माझ्याही कडले का तुझ्याही कडले का तुझे फ्रेंड आहे का माझे फ्रेंड आहे, तुला कोण बोललं ते फक्त मला सांग, मग मी बघतो आणि तो कोण येते त्याला मी पाहिन. अरे लोकांचं काय, मला मला माहिती आहे माझी बायको मला लय शोभून दिसते. आणि हो तुला मी आता पण सांगतोय बेटा, बेटा बाळा पिल्लू, तू माझं गोष्ट ऐक. आता आपल्या आरूची शाळा चालू होत आहे, तुला तर माहीतच आहे. चल मी आता असे मसे 2 महिने, आता 2 महिने होईनच तुला जाऊन, तर मी आता चाल घरीच आहे सध्यामध्ये, 2 महिने तिला सांभाळतोय. आता मी शाळा म्हणजे असं तर मी घरी बसून तर राहणार नाही ना आरती, तर आपल्यामुळं तिचं फ्युचर खराब नको व्हायला, मला असं वाटतंय. तर काही बी वाद असेल आपण संघ बसू, संघ म्हणजे बसून एकदा सॉल्व करू, काय भाई काय झालं होतं असं. म्हणजे या दुनियात पहिला मी असा माणूस आहे, म्हणजे भांडणं एवढी मोठी झाली, त्याचं घर बी तुटून गेलं, पण त्याला ते कारणच माहीत नाही.
तर मला तुला एकच सांगणं आहे, लोकाचं काहीच ऐकायचं नाही. लोक आपल्याला खायला देत नाही, लोक आपल्याला खायला देत नाही, लोकाचं तू ऐकू नको प्लीज. आपल्या घरात काय आहे ते आपण, तुला मी पहिले आता पण बोललोच, आपण एकदा बसून सगळं मॅटर सॉल्व करू आणि नवीन जीवनाला सुरुवात करू आपण एकदा वापस एकदा. प्लीज, लागच तर तुला असं वाटतं माझी चुकी तर मी तुझ्या पाया पडतो, बस तुझ्या पाया पडतो मी, तू वापस घरी ये. आपल्यामुळं आपल्या लेकराचा भविष्याची वाट नको लावू, खरं सांगतोय मी. हे काही मजा नाही आहे भांडणं करून. काय आहे, तू तुझ्या आईच्या घरी राहशील, किती दिवस तुला लोक चांगल्या नजरेनं बघतील? तरी बी लोक तर मागं तेच बोलणार आहे तुला, लोकाचंच आहे ना, पाय भाऊ या बाईला नवऱ्यानं सोडून दिलं का हिनं नवऱ्याला सोडलं, लोक तेव्हा पण बोलणारच आहे ना तुला. तुला नाही मांगारी, हे आता बी असं कसं मांगारी बोलताय, शोभत नाही शोभत नाही, तुझ्या तोंडावर तर कोणी बोललं नसेल. तर मग तुला एकच सांगणं आहे, तिथं तू बी राहशीलच महिना 2 महिने, त्याच्या बाद लोक काय म्हणतील, नवऱ्यानं टाकून दिली का हिनं नवरा सोडून बाई कशी आहे इथं राहती लेकरं सोडून, असं तर तुला बोलणारच आहे लोक. तर मी त्याच्यासाठी म्हणतोय, काही पण असो नको बोलू माझ्या संग, तुला माझ्या रागाचे येले, तू घरात राहा फक्त, मुलीला सांभाळ माझ्या संग. नाही तर एक काम कर, तू मुलीला घेऊन जा तुझ्याकडं, तू तिला चांगलं हे कर, मी महिन्याला काम करून पैसे मी तिथं पाठवून देईन. असं तर मीच घरी बसीन तर म्हणजे कसं चालन, तिचं फ्युचर कसं होईल? मला तुला एकच सांगणं आहे आरती, आता पण सांगतोय मी, पहिल्यापासून पण सांगतोय, तुला असं वाटतं माझी चुकी आहे तर तू ये, दोन झापट मार, मी काहीच बोलणार नाही, पण फक्त तो घरी ये बस, दुसरं काही मला ऐकायचं नाहीये. म्हणून म्हणतोय चाल कॉल कर मला तू लवकर तुझ्या नवीन नंबरावर, माझा तोच नंबर आहे, मी वाट बघेन तुझ्या कॉलची. चाल आता इथं पण ब्लॉक नको करू, मग याच्या बाद कोणता आहेच नाही, नाही तर आता मी डबल वापस एकदा तुझ्या घरी येईन. मग झाला तर झाला झगडा, लय मोठा बी झाला मग मी करायला तयार आहे, पण त्याच्यासाठी सांगतोय, तुझं कधी मन पलटलं असेल तर तरी तू मला कॉल कर, चला मला घ्यायला या, तर मी चांगल्या रीतीनं तुला घ्यायला येईन. मस्त आपण दादरला जाऊ, चैत्यभूमीला जाऊ, फिरू, मग 1-2 दिवस तिथं फिरू, मग आपण वापस सुरतला येऊ, मग नवीन जीवनाची सुरुवात करू आपण सोबत. चल बाय, लव you बायको, मिस you यार. चल.